शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंना आणि व्यापारी बंधूंना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या बेल्हे बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आजचा बैल बाजार चांगल्या प्रकारे भरलाय, मोठ्या प्रमाणात shetikamachi बैल आलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल शेती कामासाठी तर आपण बैलजोडीसोबत व्यापारी बंधूंचे आणि शेतकरी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहे, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि शेती कामासाठी बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे शर्यतीचे सुद्धा बैल आहेत, कुणाला जर शर्यतीचे बैल पाहिजे नसेल तर आपण मोबाईल नंबर दिलेले आहेत बैलजोडीसोबत, त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे आपला व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काय किंमत सांगितली?
15,000.
15,000. आदत आहे का? आणि ते पडेली जोडी
ती आदत आहे.
आदतच आहे. त्या जोडीची काय सांगितली किंमत?
40,000.
40,000 रुपये. फायनल किती होतील याचे?
फायनल 14 आणि त्या जोडीचं 35.
14 आणि 35. कुठले आहेत बैल?
गुंजळवाडीचे.
गुंजाळवाडीचे आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
गुंजळ 9970850929.
सांगितली जोडीची? हा, 60,000. कुठले आहेत तुम्ही? इथले शिरापूरचे. काय आडनाव? हुमणे. उचाळे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? हा, व्यापारी.
जमलेले तुम्हाला बा कळव नाही का? दमला बाबा, पाठ उठलाय. उभा राह, उभा राह.
एकच आणली होती का जोडी?
उभा चांगला, टोपी नीट कर.
जोडी एकच आणली होती का? संपल्या का? राहिल्यात. यांचे फायनल किती होतील? 50 पर्यंत. मोबाईल नंबर आहे का? नाही. नाव काय तुमचं? नाव काय? नाव उचाळे.
मोबाईल नंबर असेल ना, गिऱ्हाईक घरी आला.
सांगितली जोडीची?
त्यांचे 1.25 लाख आहे सांगायला.
1.25 लाख. कसे आहेत दाताला?
दाताला आदत.
आदत आहेत. कुठले आहेत बैल? काष्टीचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. फायनल किती होतील जोडीचे?
1.5ला द्यायची.
1.5ला. 95 पर्यंत?
95ला मागणी झाली त्यांची.
मागितलेली आहे का? जात कोणती बैलांची?
ती पंढरपुरी.
पंढरपुरी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9623066634.
सांगितली
यांची 70,000.
70,000. त्या पडायल्याची
पड्याची 55.
कसे आहेत दाताला हे?
4 दात 6 दात.
हे जात कोणती बैलांची?
जात गावरान.
गावरान. आणि हे khillar कसे आहेत दाताला हे?
हे khillar. 6 दात कडे दात करतोय.
चालवलेले आहेत का अवताला?
अहो त्याला कुठे आकेले या आम्ही.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? कामाची बोली आहे ना?
कामाची बोली.
कुठले आहेत बैला?
बैल बेल्याची.
बेल्ल्याचे कोण?
पिंगट.
पिंगट. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल ना यावर बस.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नामदेव भाऊ एवढे.
हा.
80 10 36 60 13.
त्याची मा फोटो कमी आलं बरं का ह्यो.
कुठे आहेत तुमचे बैल दाखवा. काय किंमत सांगितली हो?
40.
40,000. दाताला कसे आहेत?
दोन जाते अजून.
दोन दात आदत. पळवलेले आहेत का?
नाही नाही.
अजून नेले का घाटात?
नाही नाही का.
कुठे आले आहेत बैल?
शिरापूरची.
शिरापूरचे आहेत. फायनल किती होतील?
फायनल 35
30 पर्यंत.
30 पर्यंत जावा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दौलत उचाळे. मोबाईल नंबर 7499744390.
काय किंमत सांगितली बाबा जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख. चालवलेले आहेत का अवताला?
हा आणि मग घरचे नाही, व्यापारी आमचा.
घरचे आहेत का? कामाची बोली ना पण?
हा, कामाची बुद्धी ना.
कुठे आले आहेत बैल?
कळस कळस.
कळसचे आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
भाऊ नाना गाडगे.
हा.
9422 14 08 16.
हा. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना थोडंफार?
हा, होईल ना थोडं.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आमच्याकडे सगळे आता गेले काही काय हे आहे.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. यांची काय किंमत सांगितली?
त्यांचे 65.
65,000. हे कसे आहेत दाताला?
दाताला पुरे झाले.
पुरे झाले, चालवलेत.
हा, चालवले.
हे पण तुमचेच आहेत ना?
हो हो.
तुमची आहे का जोडी? कोणची? त्यांची. काय किंमत आहे हो जोडीची? 40,000. कसे आहेत दाताला? कामाची बोली आहे का? हा, कुठे आले आहात तुम्ही? इथं आलेच आहेत.
चार चार जाते.
सांगा जोडीची किंमत.
माल नाही.
किंमत काय सांगितली?
1.5.
1,05,000. कुठे आले आहेत बैल?
पाथर्डी. पाथर्डी बाजारात विक्रीला येते आता.
पाथर्डीच्या बाजारात विक्रीसाठी चालवलेत.
इथं घेतलेत.
फायनल किती सांगणार आहे जोडीची किंमत?
95,000.
हा, 95,000.
95,000.
कामाची बोली आहे का यांची?
हो, सगळ्या सगळ्या.
सगळ्या कामाची बोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
गणेश अरुण नरोडे.
हा हा,
9699799115.
याल बाहेर जायला.
काय किंमत सांगितली हो?
70,000.
70,000. कुठे आले आहेत बैल? बैल कुठे आले आहेत?
पहिले जुन्नरची काला सांभाळ.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. कोणते कोणते बैल असते तुमच्याकडं?
गावठी खिलारी.
गावठी खिल्लारी. याची फायनल काय किंमत सांगणार?
70,000.
ना अगोदरच 70 सांगितलं ना.
हा, म्हणजे फायनल तिची किंमत नाही.
60 पर्यंत. 60 नाही, 65.
नाही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोठ्याने सांगा ना. हा,
देतो म्हणे तसं राहिला.
काय किंमत सांगितली जोडीची?
1.25 लाख रुपये सांगितले.
ह्या जोडीची आणि ह्या एकट्याची
40.
40. यांची कामाची बोली आहे का?
हा, कामाला एक नंबर.
चालवलेले आहेत.
हो, सगळ्याला.
कुठं आहेत बैला?
पहिले किंदूर बाबा किंदूर.
केंदूर पाबळ. फायनल किती सांगणार यांचे?
फायनल द्या किती.
एक पेटी. आणि याचे
त्याची 35 द्या.
35. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
काळूराम ठाकूरे.
हा,
7218140515. नंबर या तुमचा दरबारी तुम्हाला कवर हाका मारी.
हा, ते चांगले घालून.
बाबा, दिल्या का सगळ्या जोड्या?
हा, ही घेतली आपण.
कुणी, तुम्ही?
हा.
कुठे चालवले?
कोकणात सरगाव.
शेती कामासाठी का व्यापाराला?
हा, शेती व्यापार.
हा, व्यापाराला चालवले.
व्यापार.
आणि ते नाही का?
ते ना आपण घेतलं.
हे घेतले काय?
हे घेतले.
यांची जात कोणती आहे?
गावरान.
गावरान. पहिल्यांदाच पाहते अशी बैल जोडी.
गावरान.
यांची काय किंमत सांगितली?
65,000 घेतले.
65ला घेतली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
रुपेश अशोक कराले.
हा.
फोन नंबर 7875977624.
तुमचा घ्या. शेतकरी आहेत का? घेतलाय कायला? शेती कामाला. कुठं चालवला? पारनेरचे आहेत. पहिल्यांदाच आले का? कुठं आलाय तो बैला?
मंचरचे.
मंचरचे आहेत. काय सांगितली जोडीची किंमत?
जोडीचं 2.5 लाख, 2.5 लाख.
2.5 लाख. का बरं एवढी?
नवी बैल आहेत.
नवीन आहेत.
चार चार जात.
चार चार जाती. कामाची बोली आहे का?
कामाचे बैल.
चालवलेले आहेत का अवताला?
चालवले आकाले.
जात कोणती बैलांची?
एक खिलार, एक गावरान आहे.
गावरान khillar. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रावदास आनंद खांदे.
हा.
कंपोस्ट मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हे पण तुमचेच आहेत का?
हा.
यांची काय किंमत सांगितली?
यांचे 1.25 लाख.
1.25 लाख. फायनल किती होती यांचे?
फायनल 21.
1,20,000. आणि यांची किती होती फायनल?
यांचे 1,30,000.
सांगायला 1.5 लाख आहे, फायनल 1,30,000 रुपये.
हा.
तरी म्हटलं 2.5 लाख रुपये एवढे कसे सांग.